नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. मोठी खुश खबर, राज्य कर्मचाऱ्यांना फरकासह आगाऊ वेतन वाढ बाबतीत शासन निर्णय निर्गमित. नमस्कार, पुन्हा एकदा मित्रांनो आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार आगाऊ वेतन वाढ, पूर्वलक्षी प्रभावाने थकबाकी सुद्धा मिळणार. या संदर्भात महाराष्ट्र शासन निर्णय निर्गमित. काय आहे शासन निर्णयात, कशासाठी निर्मित केला आहे, कोणाला होणार आहे फायदा, किती फायदा होणार आहे, थकबाकी किती मिळणार आहे, या सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. या राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार फरकासह आगाऊ वेतन वाढ, शासन निर्णय निर्गमित. राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना दिनांक 30 एप्रिल 1984च्या शासन निर्णयानुसार 2 आगाऊ वेतन वाढ अनुदान होत्या. 6वा वेतन आयोग राज्यात लागू केल्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 एप्रिल 2009च्या शासन निर्णयाने लागू झाल्या होत्या. 6वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर किंवा केल्यानंतर त्यामधील तरतुदीनुसार आगाऊ वेतन वाढ देण्याची योजना लागू करण्यात आली नाही. शिक्षकांना 6वा वेतन आयोग दिनांक 12 जून 2009च्या शासन निर्णय लागू करण्यात आला. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतन वाढ देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने अद्याप निर्णय घेतला नाही. त्यामुळे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना ठोक रक्कम 1 लाख रुपये अदा करण्याबाबतचा निर्णय शासनाने जाणीवपूर्वक घेतला होता आणि त्यानंतर दिनांक 30 एप्रिल 1984च्या शासन निर्णय अधिक्रमित करून सन 13-14च्या आर्थिक वर्षात तसेच त्यानंतरच्या वर्षामध्ये राज्य व राष्ट्रीय आदर्श प्राप्त शिक्षकांना पुरस्कार प्राप्त शिक्षकांना वेतन वाढ योजना प्रोत्साहनात्मक रक्कम म्हणून रुपये 1 लाख रुपये ठोक रक्कम अदा करण्याच्या संदर्भात क्रमांक 1 मधील दिनांक 4 सप्टेंबर 2014च्या शासन निर्णयातून मान्यता देण्यात आली. त्यानंतर सन 2005-06 च्या वर्षात सन 2006-5-6 आणि सन 2012-13 या काळातील राष्ट्रीय व राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतन वाढ न मिळाल्याने माननीय उच्च खंडपीठ नागपूर येथे श्री दिलीप कळमकर व इतर 18 शिक्षक विरुद्ध महाराष्ट्र शासन तसेच श्रीमती मनीषा महात्मे इतर 10 विरुद्ध महाराष्ट्र शासन तसेच श्री सुरेश भोटे आणि इतर 7 शिक्षक महाराष्ट्र शासन एकूण 38 याचिकाकर्त्यांनी अनुक्रमे याचिका क्रमांक 194/14430/14 व 6116/14 केल्या आणि त्यामुळे सदरहू तिन्ही याचिकाच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने एकत्रितरित्या दिनांक 16 डिसेंबर 2014च्या आदेशानुसार याचिकाकर्त्यांना आगाऊ वेतन वाढीच्या फरकासह 6 महिन्याच्या आत अदा करण्याचे आदेश पारित करून खंडपीठाने याचिका दाखल निकाली काढल्या. परंतु शासन निर्णयाने चे पालन न झाल्याने विविध अवमान याचिका व माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीतील घेतलेल्या निर्णयानुसार शिक्षकांना आगाऊ वेतनवाढ देण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. शासन निर्णय दिनांक 4 सप्टेंबर 2014 पूर्वी राज्य व राष्ट्रीय आदर्श प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतन वाढ न मिळाल्याने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई येथे श्री अनंत सखाराम जाधव व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन रीट याचिका 13440/2017 दाखल केली. आता मिळणार आगाऊ वेतनवाढ. रीट याचिका क्रमांक 16414/2017 मधील माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शासन निर्णय दिनांक 4 सप्टेंबर 2024 पूर्वीच्या आगाऊ वेतनवाढ मंजूर न झाल्यास राज्य व राष्ट्रीय प्राप्त शिक्षक पुरस्कार प्राप्त एकूण 35 शिक्षकांनी 2 वेतनवाढी मंजूर करण्याबाबत शासन निर्णय खालीलप्रमाणे आदेश देत आहेत. 1. राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक दिनांक 7 फेब्रुवारी 2014च्या शासन निर्णयातील 27 शिक्षक. 2. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त दिनांक 9 ऑगस्ट 2024च्या परिपत्रकातील 8 शिक्षक. 3. 2014च्या शासन निर्णयातील राष्ट्रीय व राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ 2 वेतन वाढ केलेली रुपये 1 लाख रुपये.
ठोक रक्कम वजा करावी आणि सदर निर्णय रीत याचिका क्रमांक 13740/2017 मधील केवळ प्राप्त ठरलेल्या राज्य व राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना लागू राहील आणि आगाऊ वेतन वाढ मंजूर करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाने मार्फत 17 मार्च 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य व राष्ट्रीय आदर्श प्राप्त पुरस्कार प्राप्त शिक्षकांना राज्य शासनाच्या मागील उच्च न्यायालयातील सर्व याचिकाच्या संदर्भात राष्ट्रीय व राज्य व राष्ट्रीय आदर्श प्राप्त शिक्षकांना दोन आगाऊ वेतन वाढ मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होते. म्हणून शासनाने आगाऊ दोन वेतन वाढ योग्य फरकासह देण्याच्या संदर्भाने शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2 17 मार्च 2024 रोजी निर्गमित केला आहे. त्यामुळे आता आदर्श प्राप्त शिक्षकांना दोन वेतनवाढी मिळणार हे नक्की आता निश्चित झाले असून त्यानुसार शिक्षकांना दोन वेतन वाढी देण्यात येणार आहे. आता आदर्श प्राप्त शिक्षकांना दोन वेतनवाढी मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.